अभिनेते किरण माने यांचा ठाकरे गटात प्रवेश, हाती शिवबंधन बांधत म्हणाले, शिवसेना सर्वसामान्यांची आहे. राजकीय वक्तव्यांमुळे चर्चेत असणारे मराठमोळे अभिनेते किरण माने यांनी शिवसेना उद्धव ठाकरे गटात प्रवेश केला. गेल्या काही दिवसांपासून किरण माने राजकारणात एंट्री करणार असल्याची चर्चा होती. अखेर शिवबंधन बांधत त्यांनी ठाकरे गटात प्रवेश केलाय. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत ठाकरे गटात प्रवेश करत किरण माने म्हणाले, शिवसेना सर्वसामान्यांची आहे. राजकारण गढूळ झालेलं असताना सुद्धा एकटा माणूस लढत आहे, त्यामुळे मी एक संवेदनशील अभिनेता म्हणून, माणूस म्हणून सोबत येण्याचा निर्णय घेतला आहे. किरण माने पुढे म्हणाले, संविधान वाचवण्यासाठी मी पक्षामार्फत काम करेन, मिळेल ती जबाबदारी घेऊन काम करेन. किरण मानेंनी शिवबंधन बांधल्यानंतर शिवसेना गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे म्हणाले, तुम्हाला जे पाहवत नाही ते खरं आहे. माने, तुमच्याकडे शब्दाची ताकद आहे. आपण दोघेही लढू, सेनेत तुम्हाला पश्चाताप होणार नाही. आला त्याचा अभिमान वाटेल पुढेही. किरण माने यांच्यासह बीड येथील विविध पक्षातील कार्यकर्त्यांनी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केलाय. त्याबद्दल बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले, बीडच्या निर्भीड शिवसैनिकांनो स्वागत. बीडकडे युतीमुळे आणि मुंडे साहेबांमुळे दुर्लक्ष झालं होतं, मात्र आता पालवी फुटत आहे, त्याचा आता वृक्ष होत आहे. मी लवकरच बीड जिल्ह्यात येणार आहे. कर्जमाफीसाठी बीडमध्ये एक मोर्चा झाला होता, आता शेतकऱ्यांसाठी देखील एक मोर्चा करणार आहे. तुम्ही नियोजन करा, मी येणार. बीड मला पूर्णपणे शिवसेनामय करून हवं आहे.
कुठल्या कुठे नेऊन बसवते. मी एक सामान्य कलाकार आहे, सर्वसामान्य घरातला माणूस आहे मी. आणि बऱ्याच जणांना माझ्या या स्टँडचं आश्चर्य वाटलं असेल, बऱ्याच जणांना आनंद झाला असेल, बऱ्याच जणांना मनात शंका असेल. मी एकच सांगतो की मी परिवर्तनाच्या चळवळीत होतो, आहे, कायम राहणार आहे. शिवशाहू फुले आंबेडकरांचे विचार मी मांडत राहिलो, संविधान वाचवण्यासाठी काही माझं मत मांडत राहिलो. आणि आता अचानक ही राजकीय भूमिका का घेतली, बऱ्याच जणांना प्रश्न पडत असेल. पण आज आजच्या घडीला अत्यंत विपरीत परिस्थितीत वातावरण गढूळ झालेलं असताना, संविधान धोक्यात आलेलं असताना, एकमेव राजकारणातला एकमेव माणूस असा, एकमेव नेता असा आहे की जो लढतोय याच्या विरोधात. आणि महाराष्ट्रात जर कुणाला संविधान वाचवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी जर प्रयत्न करायचा असतील तर उद्धवजी ठाकरेंच्या पाठीशी उभं राहणं अत्यंत गरजेचं असं मला मनोमन पटलेलं आहे. मी याच्यावर प्रचंड विचार केलेला आहे. मी हा निर्णय काही सहजासहजी घेतलेला नाही. प्रबोधनकार ठाकरेंशी आपलं एक वैचारिक नातं आहे. ती वैचारिक नाळ, रक्ताची नाळ तर आहे, वैचारिक नाळही यांच्याकडे आहे. प्रबोधनकार ठाकरेंचे विचार अगदी कणाकणाने या माणसाच्या मनामेंदूत मुरलेले आहेत, रक्तात आहेत. प्रबोधनकार ठाकरेंचं एक वाक्य आहे जे कायम आजच्या घडीला प्रत्येकाने ते आठवलं पाहिजे की धर्मसत्ता आणि राजसत्ता जर एक झाल्या तर या प्रजेचे हाल कुत्रेही खाणार नाही.
तर हे इतकं खरं आहे आणि जे आपण आता बघतोय पुढच्या काळात हे होऊ पाहतोय. तर अशा वेळी एक कलाकार म्हणून, संवेदनशील कलाकार म्हणून आणि या भारत देशाचा नागरिक म्हणून, सजग नागरिक म्हणून मी सुद्धा गप्प बसू शकत नाही. मलाही वाटतं, मी तुकोबारायांचा आदर्श घेतलाय, बुडता हे जन न देखवे डोळा येतो कळवळा म्हणून. तर मला असं वाटतं की मी आता यात सक्रिय याच्यात उतरलं पाहिजे आणि आपण मनाने निर्मळ असलो आणि आपण आपण प्रामाणिक असलो तर कसलाही अडथळा येणार नाही असं मला आत्ता तरी वाटतंय. मी मनापासून शिवसेना जी जी काही माझ्यावर जबाबदारी टाकेल आणि ती मी मनापासून पार पाडेल आणि मी झटेन की या देशातल्या सर्वसामान्य नागरिकाला चांगले दिवस बघायला मिळावेत. स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय, न्यायावरचा जो विश्वास उडत चाललाय तो परत यावा, स्वातंत्र्य मिळावं, समता यावी, यासाठीच आपण झटतोय. आपण सगळे दुसऱ्या कुठल्याही कारणासाठी झटत नाही. माझा दुसरा कुठलाही उद्देश नाही राजकीय प्रवेश घेण्यामागचा, एवढं मी सांगतो. बाकीचं सगळं बोलायला नंतर खूप दिवस आहेत, मी बोलत राहीन.
Bureau report, S B N Marathi, Beed.